हॅलो फ्रेंड्स या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चॅप्टर फोर रीडिंग अ वर आधारित काही महत्वाचे प्रश्न आणि उत्तरे या प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून आपल्याला पुढील गोष्टी समजतील कादंबरी वाचनाचं तत्वज्ञान आणि प्रक्रिया परीक्षेसाठी महत्वाचे लॉंग अँसर्स आणि शॉर्ट अँसर्स आणि कशा प्रकारे एखादी कादंबरी समजून घ्यायची विश्लेषित करायची आणि मूल्यमापन करायचं सो लेट्स दिस चॅप्टर थरली थ्रू दिस वेल प्रिपेअर्ड क्वेश्चन्स अँड आन्सर्स जे तुमच्या परीक्षेसाठी नक्कीच उपयुक्त ठरतील क्वेश्चन हाऊ डज रीडिंग अ नॉवल प्रोवाइड अन असेप फ्रॉम द वर्ल्ड ऑफ रियालिटी आन्सर Reading a novel immerses the reader in a fictional setting that differs from daily life, allowing their mind to explore new places and ideas as real-world responsibilities and stressor fade into the background. The reader lives vicariously through characters, experiencing adventures, emotions, and twists in the plot. This temporary detachment refreshes the mind. Boosts creativity, and reduces anxiety. Studies show that spending even 15 minutes a day reading fiction can lower stress levels. Significantly, making reading a powerful mental break. Ultimately, this escape helps readers return to reality with renewed energy and perspective. Marathi Tanuwad प्रपूर्णांक एक दशांश कादंबरी वाचल्याने वास्तवाच्या जगापासून किती प्रमाणात सुटकारा मिळतो ओपूर्णांक एक दशांश कादंबरी वाचताना वाचक कल्पनारंजनात्मक वातावरणात प्रवेश करतो जे दैनंदिन जीवनापेक्षा वेगळे असते अशा वेळी वास्तवातील जबाबदाऱ्या आणि तणाव मागे पडतात तर वाचक पात्रांच्या अनुभवांतून साहस भावना आणि कथानकातील वळणे अनुभवतो हा तात्पुरता सुटलेला अनुभव मनास ताजेतवाने करतो सर्जनशीलता वाढवतो आणि चिंता कमी करतो अभ्यासानुसार फक्त पंधरा मिनिटे दररोज कथा वाचनामुळे तणाव पातळी लक्षणीयरित्या कमी होते अखेरीस हे सुटलेले अनुभव वाचकाला नवी ऊर्जा आणि दृष्टिकोन देऊन वास्तवात परत येण्यास मदत करतात Question What criteria help distinguish between good, bad, and great novels? Answer Differentiating novels involves evaluating plot coherence, character depth, thematic strength, and linguistic style. A bad novel often suffers from flat characters, predictable events, and poor pacing, leaving readers uninterested. Good novels maintain reader engagement with solid plots and relatable characters, but may lack originality or emotional impact. Great novels, however, combine rich, multi dimensional characters, universal themes, and memorable language that resonates across time. For instance, अ मास्टर पीस रिटर्न इन एटीन हंड्रेड अँड सिक्स्टी रिमेन्स रेलोवंट टू डे ड्यू टू इट्स प्रफाऊंड एक्सप्लोरेशन ऑफ ह्युमन नेचर थ्रू क्रिटिकल रीडिंग वन लर्न्स टू आयडेंटिफाय दीज क्वालिटेट डिफरन्सेस मराठीत अनुवाद प्रपूर्णांक दोन दशांश चांगल्या वाईट आणि उत्कृष्ट कादंबऱ्या यांच्यातील फरक ओळखण्यासाठी कोणते निकष उपयुक्त ठरतात ओ पूर्णांक दोन दशांश कादंबऱ्यांचे विभाजन करताना कथानकाची सुसंगती पात्रांची खोली थीमची ताकद आणि भाषेची शैली या गोष्टींचे मूल्यांकन केले जाते वाईट कादंबरींमध्ये सपाट पात्र अपेक्षित घडामोडी आणि मंद गती आढळते ज्यामुळे वाचक पुढे वाचण्यात रस ठेवत नाही चांगल्या कादंबऱ्या ठोस कथानक आणि संबंधित पात्रांनी वाचकाला गुंतवून ठेवतात पण त्यात नवकल्पना किंवा भावनात्मक प्रभाव कमी सामान्यपणे असतो उत्कृष्ट कादंबऱ्या मात्र विविध पैलूंची पात्र सार्वत्रिक थीम आणि लक्षात राहणारी भाषा एकत्र वापरतात उदाहरणार्थ एक महाकाव्य ज्याचे लेखन अठराशे साठ मध्ये झाले ते मानवी स्वभावाच्या खोल्या तपासणीमुळे आजही सुसंगत आहे टीकात्मक वाचनाद्वारे वाचक या गुणवत्तेतील फरक ओळखायला शिकतो क्वेश्चन वाय इज इट असेन्शियल टू रीड अ नॉवल फ्रॉम बिगिनिंग टू एंड टू ग्रास्प द कम्प्लीट स्टोरी आन्सर नॉवल्स आर क्राफ्टेड विथ इंटरकनेक्टेड कनेक्टेड सब प्लॉट्स अँड कॅरेक्टर ऑक्स दिल्ड अपॉन ईच अदर Skipping chapters or relying on summaries can result in missing critical developments and emotional nuances. For example, a plot twist introduced in chapter 20 may reference an event in chapter 3 which the reader might not recall if they skimmed. Full reading ensures the thematic messages and character evolutions are understood in context. Consequently, रीडर्स गेन द फुल इमोशनल इम्पॅक्ट अँड नॅरेटव्ह कोहिशन एन्टेंडेड बाय द ऑथर लिडिंग टू अ रिचर अँड मोर सॅटिस्फाईंग रीडिंग एक्सपीरियन्स मराठी अनुवाद प्रपूर्णांक तीन दशांश संपूर्ण कथा समजण्यासाठी कादंबरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाचणे का आवश्यक आहे ओ पूर्णांक तीन दशांश कादंबऱ्या जुळलेल्या अध्यायांनी उपकथांनी आणि पात्रांच्या प्रवासांनी रचलेल्या असतात ज्या एकमेकांवर आधारित असतात काही अध्याय वगळणे किंवा सारांशावर अवलंबून राहणे महत्वाच्या घटनांचा आणि भावनिक सूक्ष्मतेचा विसर करून देऊ शकते उदाहरणार्थ अध्याय तेवीस तेवीस मध्ये दाखवलेला ट्विस्ट अध्याय तीन तीन मधील घडामोडींचा संदर्भ देऊ शकतो जो वाचक विसरला असेल तर कथा गोंधळात टाकते संपूर्ण वाचन केल्याने लेखकाने मांडलेले थीम आणि पात्रांची प्रगती योग्य संदर्भात समजतात परिणामी वाचकाला अधिक समृद्ध आणि समाधानकारक वाचनानुभव मिळतो क्वेश्चन How does tracking the sequence of events enhance comprehension of a novel? Answer: Tracking the order in which events occur helps readers form a clear mental timeline, revealing cause and effect relationships. This clarity allows for better understanding of character motivations and plot developments. In non-linear narratives, common in modern fiction, the timeline shifts require readers to piece together the story like a puzzle. For example, if a novel flashes back to 1895, knowing its position relative to a later event published in 1905 clarifies character backstories. Therefore, mapping events in order deepens engagement and prevents confusion. अनरिचिंग द Reading Experience मराठवी अनुवाद प्रपूर्णांक चार दशांश कथेतील घटनांचा क्रम शोधणे कसे समज वाढवते ओ पूर्णांक चार दशांश घटनांचा क्रम लक्षात ठेवणे वाचकाला मनात स्पष्ट कालरेषा निर्माण करण्यात मदत करते ज्यामुळे कारण परिणाम संबंध स्पष्ट होतात यामुळे पात्रांच्या प्रेरणा आणि कथानकाचा विकास नीट समजतो आधुनिक कथा सामान्यत अनियंत्रित वेळा वापरतात ज्यामुळे वाचकांनी कथानकाचा तुकडा तुकड्यात एकत्र करावा लागतो उदाहरणार्थ जर कथा अठराशे पंच्याण्णव मध्ये परतीनंतर एकोणीसशे पाच मध्ये घडलेल्या घटनेशी संबंध जोडला जाणार असेल तर ती संबंध स्पष्ट होतो त्यामुळे घटनांचा क्रम तयार केल्याने गोंधळ कमी होतो आणि वाचन अधिक समृद्ध होते क्वेश्चन व्हॉट डज इंटरप्रिटेशन इन्वॉल्व्ह वेन रीडिंग अ नॉवल अँड वाय इज इट सिग्निफिकेंट आन्सर इंटरप्रिटेशन गोज बियॉन्ड लिटरल अंडरस्टँडिंग इनवाइटिंग रीडर्स टू डेल्व इन टू अंडरलाइन मीनिंग अँड सिम्बलिझम It involves reflecting on themes, character actions, and narrative style to infer the author's purpose and message. For instance, a recurring image of a rose might symbolize forbidden love or societal constraints. Each reader's personal experiences and cultural background shape their interpretation, making literature a subjective experience. Interpretation is significant because it ट्रान्सफॉर्म्स reading into an active dialogue डायलॉग the थे टेक्स्ट अँड द encouraging एनकरेजिंग क्रिटिकल थिंकिंग अँड पर्सनल कनेक्शन टू द नॅरेटिव्ह मराठीत अनुवाद प्रपूर्णांक पाच दशांश कादंबरी वाचताना व्याख्यामध्ये काय येते आणि तिचे महत्व काय आहे ओ पूर्णांक पाच दशांश व्याख्या म्हणजे शब्दाच्या तात्पर्यापलीकडे जाऊन गुप्त अर्थ आणि प्रतिकात्मकता शोधणे या थीम्स पात्रांच्या क्रिया आणि लेखनशैलीचा विचार करून लेखकाचा उद्देश आणि संदेश समजणे समाविष्ट आहे उदाहरणार्थ गुलाबाचे वारंवार येणारे प्रतिमा निषिद्ध प्रेम किंवा सामाजिक बंधने दर्शवू शकते प्रत्येक वाचकाच्या वैयक्तिक अनुभवांनी आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीने त्यांची व्याख्या वेगळी होते ज्यामुळे वाचन वैयक्तिक अनुभव बनतो व्याख्येमुळे वाचन सक्रिय संवाद बनते ज्यात वाचक आणि मजकूर एकमेकांशी संवाद साधतात त्यामुळे टीकात्मक विचार आणि व्यक्तिगत बंध बनतो क्वेश्चन How does analyzing a novel's elements contribute to deeper literary understanding? Answer Analyzing a novel means dissecting its core elements, plot, character, setting, theme, and literary devices, to see how they interconnect and produce meaning. Through analysis, readers learn why certain scenes evoke strong emotions or how symbolism reinforces themes. For example, noting the contrast between light and darkness in a scene can highlight moral ambiguity. Analyzing character development across chapters reveals motivations and growth. This methodical examination sharpens critical thinking as readers move from passive absorption to active investigation, leading to a richer appreciation of the author's craft and the narrative's complexities. मराठीत अनुवाद प्रपूर्णांक सहा दशांश कादंबरीचे घटक विश्लेषित केल्याने सखोल साहित्यातील समज कशी वाढते पूर्णांक सहा दशांश विश्लेषण म्हणजे कथानक पात्र पार्श्वभूमी थीम आणि साहित्यिक उपकरणे या मूळ घटकांचे विभाजन करून पाहणे यामुळे हे दिसते की ते एकत्र कसे अर्थ निर्माण करतात उदाहरणार्थ प्रकाश आणि अंधारातील विरोधाभास दर्शवल्यामुळे नैतिक अस्पष्टता कानाकोपऱ्यात जाणीव होऊ शकते पात्रांच्या विकासावर लक्ष देऊन त्यांच्या प्रेरणा आणि बदल समजतात या पद्धतीने अभ्यास केल्याने वाचक जणू वैज्ञानिक दृष्टिकोनातून तपास करतो ज्यामुळे लेखकाच्या कौशल्याची आणि कथानकाच्या गुंतागुंतीची सखोल दखल घेता येते क्वेश्चन Why is appreciation important when reading a novel and how can one cultivate it Answer Appreciation involves recognizing and valuing a novel's artistic elements language beauty emotional depth character realism and narrative innovation It cultivates empathy and cultural understanding by exposing readers to diverse perspectives to develop appreciation, readers can note passages that move them, discuss themes with peers, and compare an author's style across works. Reflecting on why certain sentences resonate or which characters feel authentic deepens engagement. Appreciation also encourages exploration of new genres and authors. Ultimately, ट्रान्स्फॉर्म्स रीडिंग फ्रॉम मय एंटरटेनमेंट इन टू अन एनिचिंग एक्सप्लोरेशन ऑफ ह्युमन एक्सपिरियन्स मराठीत अनुवाद प्रपूर्णांक सात दशांश कादंबरी वाचताना कौतुकता का महत्वाचे आहे आणि ते कसे वाढवता येईल ओ पूर्णांक सात दशांश कौतुक म्हणजे भाषेतील सौंदर्य भावनिक खोली पात्रांची वास्तविकता आणि कथाकथनातील नवकल्पना यांचे मूल्यांकन करणे हे समज आणि सहानुभूती वाढवते कारण वाचक विविध दृष्टिकोन अँगळतो कौतुक वाढवण्यासाठी वाचकाला एखादा उतारा प्रभावित करणाऱ्या कारणांचा विचार करायला हवा मित्रांसोबत थीम्सवर चर्चा करावी आणि लेखकाची शैली इतर पुस्तकांशी तुलना करावी कोणती ओळी भावनात्मक प्रभावी वाटल्या कोणती पात्र प्रामाणिक वाटली याचा अभ्यास केल्याने गुंता सखोल होतो कौतुकामुळे वाचन फक्त मनोरंजन नाही तर मानवी अनुभवाचा समृद्ध शोध बनतो क्वेश्चन What रोल डज अव्हॅल्युएशन प्ले इन रीडिंग अ नॉवल अँड व्हॉट aspects शुड अ रीडर कन्सिडर आन्सर Evaluation is the reader's final assessment of a novel's overall merit and impact. It considers originality, coherence, thematic depth, character authenticity, pacing, and emotional resonance. When evaluating, readers ask Did the novel achieve its purpose? Were characters believable and relatable? Was the message conveyed effectively? For instance a dystopian novel may be evaluated on how convincingly it depicts societal collapse through evaluation readers form informed opinions and can recommend works based on critical criteria this reflective process solidifies learning and enhances future reading choices Marathi tanuvad prapuranaank 8 dashamsh कादंबरी वाचनात मूल्यमापनाची भूमिका काय आहे आणि वाचकाने कोणत्या पैलूंवर विचार करावा ओ पूर्णांक आठ दशांश मूल्यमापन म्हणजे कादंबरीच्या एकूण गुणवत्ता आणि प्रभावाबाबत वाचकाची शेवटची ठाम मते यात नवकल्पना सुसंगती थीमची खोली पात्रांची प्रामाणिकता गती आणि भावनिक प्रभाव यांचा समावेश होतो मूल्यमापन करताना विचारले जाते कादंबरीने तिचा उद्देश साध्य केला का पात्र विश्वासार्ह होती का संदेश प्रभावीपणे पोहोचला का उदाहरणार्थ एखाद्या समाजभंगावर आधारित कादंबरीने किती प्रभावीपणे जगण्याचे चित्रण केले हे तपासले जाते या प्रक्रियेत वाचक तर्कयुक्त मत तयार करतो आणि भविष्यातील वाचनासाठी मार्गदर्शन मिळवतो दॅट ब्रिंग्ज यू एस टू दी एंड ऑफ दिस क्वेश्चन्स अँड आन्सर्स व्हिडिओ ऑन चॅप्टर फोर रीडिंग अ नॉवल मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शिकलो कादंबरी म्हणजे काय ती वाचताना काय लक्षात घ्यायचं आणि परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील अशा प्रश्नांची उत्तरे सोप्या आणि समजण्यासारख्या पद्धतीने वी होप दिस व्हिडिओ हेल्प टू रिव्हाइस ऑल द की कॉन्सेप्ट फ्रॉम दिस चॅप्टर आता या प्रश्नांची पुन्हा उजळणी करा आणि आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जा थँक यू फॉर वॉचिंग हॅपी रीडिंग अँड ऑल द बेस्ट फॉर युअर एक्झाम्स पुढील अभ्यासासाठी लवकरच भेटूया